हा विषय जसा मी सांगितला त्याप्रमाणे आपण जे जनजागृतीपर कार्यक्रम जळगाव लोकसभा क्षेत्रात करतो आहे त्यात श्री राहुल सोलापूरकर यांचं व्याख्यान चार चार त्यांचे वक्तव्य म्हणजे भाषण कार्यक्रम आपण आमळणेर चाळीसगाव पारोळा पाचोरा आणि जळगाव या ठिकाणी ठेवलेले आणि कीर्तनं आपण काही करतो चार कीर्तनं करतो आहेत श्री रामपाल महाराज तारकर यांचे आणि एक स्वच्छता अभियान आपण जे आहे डेली रु रू, डेली रुटीन म्हणजे रोज रोज करता येण्यासारखा आपल्या आयुष्यातला रोज जो विषय स्वच्छतेचा जो विषय आहे या सर्व गोष्टींचा एक आढावा घेण्यासाठी आणि पत्रकारांना अपडेट करण्यासाठी पत्रकार कर, पत्र कर परिषद घेतली कोणत्या तारखेपासून हे उद्यापासून चालू होतं उद्या, उद्या पारोळ्यापासून याची सुरुवात होईल उद्या श्री रामपाल महाराज धारकर यांचं पारोळ्यामध्ये एक कीर्तन आहे त्या करण्यामागचा उद्देश जसं एकंदरीतच राम मंदिरानंतर एक वातावरण निर्माण झालेलं आहे ज्याच्यामध्ये सर्व लोक भक्तिभावने आपल्या प्रेरित झालेले आणि एक लोकसभा इलेक्शन पण येते आहे या सगळ्या दोन्ही गोष्टींचा जर आपण बघितलं तर तीच लाईन कंटिन्यू ठेवण्यासाठी आणि त्याच लो कंटिन्युटीमध्ये आपण हे कार्यक्रम आता करतो आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा